हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून पंतप्रधान मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी धनुष्यबाणाला मतदान करून महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना विजयी करावं असं आवाहन खासदार मेघाताई कुलकर्णी यांनी केलं. नृसिंहवाडीमध्ये भाजप महिला आघाडीच्या वतीनं आयोजित मेळाव्यात ते बोलत होत्या. नृसिंहवाडीमधील पाटील महाराज मठामध्ये भाजप महिला आघाडीचा मेळावा पार पडला. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या विजयासाठी सर्वांनी एकजूट राहून माने यांना मताधिक्य देण्याचा निर्धार करण्यात आला. यावेळी खासदार मेघाताई कुलकर्णी, माजी खासदार निवेदिता माने, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा पुष्पाताई पाटील, नीताताई केळकर यांची प्रमुख उपस्थिती होती. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी धनुष्यबाणाला मतदान करून महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना विजयी करावं असं आवाहन खासदार मेघाताई कुलकर्णी यांनी केलं.
धैर्यशील मानेंच्या पाठीमागे जर उभी राहिली ना, तुमची सगळ्यांची ताकद, ह्या सगळ्या गृहलक्ष्मींची ताकद जर धैर्यशील माने यांच्या पाठीमागे उभे राहिली तर आपण हे शिवधनुष्य जे आहे ते उचलून आणि तिकडे लक्ष्मीचं जे कमळ आहे दिल्लीमध्ये त्याला आपण बळकटी देणार आहोत. आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी महिला असतील, राष्ट्रवादीच्या पदाधिकारी महिला असतील, शिवसेनेच्या पदाधिकारी महिला असतील, सगळ्यांनी गावागावांमध्ये जाऊन हा प्रचार करायचा आहे. आणि ही निवडणूक ही मोदी विरुद्ध राहुल गांधी यांची आहे, बरोबर की नाही? ही निवडणूक आपल्या भवितव्याची निवडणूक आहे, बरोबर आहे?
तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारच्या कारकिर्दीत राबवण्यात आलेल्या विविध योजना महिलांचं सक्षमीकरण करणाऱ्या आहेत. त्यामुळे या योजनांची पुरेपूर अंमलबजावणी होण्यासाठी धैर्यशील माने यांना निवडून देण्याचं आवाहन माजी खासदार निवेदिता माने यांनी केलं. यावेळी अपर्णा कोरे, रमा फाटक, वर्षा पाटील, तालुकाध्यक्ष मुकुंद गावडे, महेश देवताळे, मिलिंद भिडे, बाबासो वनकोरे यांच्यासह महिला उपस्थित होत्या.